नमस्कार, मी Dr.Sharad birajdar. आज आपण उष्माघात या विषयावर थोडक्यात माहिती बघूया. तर उष्माघात म्हणजे याची लक्षणं काय ते सगळ्यात पहिले जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तर जेव्हा एखाद्या व्यक्तीचं टेम्परेचर फोर्टी डिग्री सेल्सिअस किंवा एकशे चार फॅरनहाइटपेक्षा जास्त होतं तर तेव्हा आपण त्याला उष्माघात असं म्हणतो. तर त्याची लक्षणं म्हणजे चिडचिड होणं, अस्वस्थ वाटणं, हृदयाचे ठोके अचानक वाढल्यासारखे वाटणं किंवा दम लागणं, चक्कर येणं, काही काही पेशंटमध्ये ते बेशुद्ध पण पडू शकतात. परत त्वचा कोरडी होऊ शकते, त्वचा लाल होऊ शकते, त्वचेचा कलर चेंज होऊ शकतो. त्यानंतर पायामध्ये क्रॅम्प्स येऊ शकतात, पायाचे स्नायू एकदम घट्ट होऊ शकतात, आखडल्यासारखं होऊ शकतं. आणि काही व्यक्तीमध्ये जेव्हा उष्माघाताचं प्रमाण खूप जास्त वाढतं तेव्हा ते बेशुद्ध पडू शकतात आणि त्याच्यामुळं त्यांना मग बेशुद्ध पडल्यानंतर अचानक डोकं दुखणं, झटके पण येऊ शकतात काही काही लोकांना जर प्रमाण खूप जास्त झालं तर. तर सध्या उन्हाचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्यामुळं उष्माघाताविषयी काय काळजी घ्यायला पाहिजे हे पण बघणं खूप महत्त्वाचं आहे. तर सर्वात पहिले जर गरज नसेल तर उन्हामध्ये बाहेर पडणं टाळलं पाहिजे. बारा वाजेपासून चार वाजेपर्यंत शक्यतो जी काही कामं महत्त्वाची आहेत ती अगोदरच करून घ्यायला पाहिजे, सकाळच्या किंवा संध्याकाळच्या टाईममध्ये. दुपारच्या वेळी बाहेर पडणं टाळायला पाहिजे. पाण्याचं प्रमाण भरपूर ठेवलं पाहिजे, जवळपास तीन ते चार लिटर पाणी प्रत्येकानं पिलं महत्त्वाचं आहे. तसेच तुम्ही ताक पिऊ शकतात, ज्यूस पिऊ शकतात, नारळ पाणी पिऊ शकतात. ह्या सगळ्या गोष्टीचं सेवन जास्तीत जास्त प्रमाणामध्ये केलं तर उष्माघाताचा होणारा धोका जो आहे पण तो टाळू शकतो. त्यानंतर जी फळं आहेत ज्याच्यामध्ये द्रव्य खूप जास्त आहेत, उदाहरणार्थ टरबूज आहे, खरबूज आहे किंवा मोसंबी, संत्री, काकडी, टमाटे ह्या गोष्टींचं सेवन सुद्धा खूप जास्त केलं पाहिजे. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण बाहेर पडतो तेव्हा एकदम सैल कपडे घातले पाहिजे ज्याचा कलर खूप सौम्य आहे आणि ती त्या त्याच्यामुळे आपल्यावर होणारा उन्हाचा परिणाम जो आहे तो आपण कमी करू शकतो. एकदम जाड कपडे किंवा घट्ट कपडे, टाईट कपडे हे घालणं टाळलं पाहिजे. त्यानंतर छत्रीचा वापर केला पाहिजे किंवा तुम्ही सनस्क्रीनचा वापर करू शकतात, गॉगलचा वापर करू शकता, टोपीचा वापर करू शकतात. ह्या सर्व गोष्टी जेव्हा तुम्ही उन्हामध्ये बाहेर पडतायत त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर जसं तुम्ही जेवण वगैरे करता तर जेवणामध्ये पण पाण्याचं प्रमाण खूप जास्त ठेवलं पाहिजे. त्यानंतर घरी जेव्हा आपण घरी किंवा कुठेही ऑफिसमध्ये एसीमध्ये असतो आणि अचानक खूप जास्त ऊन असतं तर अशा अशी कंडिशन टाळली पाहिजे की आपण एसीमध्ये बसलोय आणि अचानक टेम्परेचर चेंज होतंय जेव्हा आपण बाहेर पडतो तेव्हा. त्यामुळं एसीमधून डायरेक्ट उन्हामध्ये खूप जास्त जेव्हा आपण जातो तेव्हा सैल कपडे घालणं किंवा छत्री वापरणं, गॉगल वापरणं ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या तर आपण आपल्या शरीरावर उष्माघाताचे जे दुष्परिणाम होऊ शकतात आणि त्यामुळे जीवाला धोका सुद्धा होऊ शकतो तो आपण टाळू शकतो. धन्यवाद. Thank you.